तसेच झालेल्या रिमझिम पावसामुळे ठिकठिकाणी पाणी साचल्यामुळे परिसरात डासांचे प्रमाण वाढल्याने ग्रामपंचायत प्रशासनाने साथीचे रोग होऊ नये याची खबरदारी म्हणून संपूर्ण गावात डास प्रतिबंधक औषध फवारणी करण्यात येत आहे. नांदूर व परिसरात झालेल्या रिमझिम पावसाने ठिकठिकाणी लहान मोठे खड्डे डबके साचले आहे. त्यामुळे गटार व इतर साचलेल्या डबक्यांमुळे डासांचे साम्राज्य वाढले असून यामुळे विविध आजारांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता लक्षात घेता तेथील ग्रामपंचायतीने संपूर्ण गावात डास प्रतिबंधक औषधाची फवारणी करण्यास सुरुवात केली आहे. यात पडीक जमीन, गटारी, झाडे झुडपे घराघरात फवारणी करण्यात येत आहे. कुठल्याही प्रकारच्या साथीचे आजार पसरू नये यासाठी आधीच उपाययोजना करण्यात येत आहे. संपूर्ण गावासोबतच निमोन नाका, बसस्थानक, चासनाका, अचानक चौक, मराठी शाळा, अंगणवाडी परिसरासह प्राथमिक आरोग्य केंद्र आदी ठिकाणी फवारणी करण्यात आल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त करत ग्रामपंचायतीचे आभार मानले. एस एन न्यूजसाठी प्रकाश शेळके.
त्याचप्रमाणे चौदा वित्त आयोगातून आपण साथीचे रोगराजा रोगराई नि- निदान करण्यासाठी आपण वित्त आयोगात तरतूद केलेली आहे. त्यात त्यानुसार आपण आजपासून गुरळणी फवारणी आणि जे जे काही साथीचे रोग निर्माण होते त्याच्यासाठी जे निर्मूलन करण्यासाठी जे ब- उपाय लागतील ते आपण आजपासून चालू केलेले आहे. ग्रामपंचायत सरपंच या नात्याने मी हे सर्व सांगतो. तसेच धरणाचा तळ गाठल्यामुळे पाणी प- प- आणि पाऊस नसल्यामुळे धरणात खूपच पाणी साठा तळाला गेलेला आहे. त्यामुळे थोडं गढूळ पाणी धरणातूनच येत असल्या कारणास्तव जनतेने, ग्रामस्थांनी गाळून पाणी प्यावे आणि जर काही अडीअडचणी असेल किंवा त्याच्यातून ज्यातून ग्रामपंचायतशी संपर्क करा असे मी ग्रामपंचायतीतर्फे आवाहन करतो.